एस टी कॉलनीत सततच्या घरातील चोरीला वैतागलेल्या वकिलानं चोरट्यांना घरावरच लिहून ठेवलं पत्र, चोरट्यांनी चोरी करणं केलं बंद. सततच्या चोरीला कंटाळून वकिलाची गांधीगिरी. आज दिनांक सतरा रोजी गुरुवारी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील एका वकिलाच्या घरात तब्बल तीन वेळा चोरट्यांनी चोरी केली आहे. चोरीची तक्रार पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे, पण चोरटे काही हाती लागले नाहीत. शेवटी वकिलांनी स्वतःच्या घराच्या भिंतीवर चोरट्यांना भलं मोठं पत्र लिहून ठेवलं आणि चोऱ्यांचं सत्र कायमचं बंद झालं. नेमका हा प्रकार काय आहे पाहूयात. जालन्यातल्या एस टी कॉलनीत ॲडव्होकेट ललित हट्टेकर यांचं हे वडिलोपार्जित घर आहे. याच घरात पाच महिन्यांपूर्वी अज्ञात चोरांनी हात साफ करत सोन्या चांदीच्या दागिन्यांचा एकूण दहा लाखांचा मुद्देमाल लंपास केला. ॲडव्होकेट हट्टेकर यांनी याबाबत पोलिसात तक्रार दिली, पण चोरटे काही केल्या पोलिसांच्या हाताला लागले नाहीत. या घटनेनंतर ॲडव्होकेट हट्टेकर यांच्या घरात दोन वेळा पुन्हा चोरी झाली. आता या दोन्ही चोरीच्या घटनेत चोरट्यांच्या हातात काहीच पडलं नाही, पण हट्टेकर यांचं कुटुंब सततच्या चोऱ्यांमुळे भयभीत झालं. घराचे दरवाजे, कडी कोयंडा यांचंही नुकसान झालं. या चोरीच्या घटनांमुळे हट्टेकर हतबल झाले आणि त्यांनी अनोखी शक्कल लढवली आणि घराच्या भिंतीवर चोरट्यांना एक पत्रच लिहून टाकलं. या पत्रात हट्टेकर यांनी लिहिलंय की, माननीय चोर साहेब, सस्नेह नमस्कार. जोखीम, त्याचप्रमाणे तंत्रज्ञान, समन्वय आणि जीवावर उदार होऊन आपण काही करत असलेल्या कलेला वंदन. आपली ओळख नाही, परंतु तीन चोऱ्यांच्या वेळी आपल्या वाटेस निराशा आली असेल. एक वेळेस मात्र आपण माझ्या आयुष्यभराची कमाई घेऊन गेलात. आपण पत्नी आणि मुलांसह घरात नव्हतो. घरात सोने चांदी तसेच पैसे नाहीत. भांडी कुंडी, वॉशिंग मशीन आणि इतर सामान आहे. त्यामुळे घरफोडी करून माझा आणि तुमचा वेळ वाया घालवू नका. कडी कोयंडे तोडल्यामुळे माझं नुकसान होतं. चोरीसाठी तुम्हाला ही जागा आदर्श वाटत असेल. मोठी रक्कम दिसल्यावर हे घर तुम्हाला विकू शकतो. मग तुम्ही तिथं अवैध धंदे करू शकाल, असंही अज्ञात चोरांना उद्देशून लिहिलेल्या पत्रात ॲडव्होकेट हट्टेकर यांनी म्हटलंय. शिवाय स्वतःकडे शस्त्रपरवाना असल्याची जाणीवही चोरट्यांना करून दिलेली आहे. हट्टेकर यांनी हे पत्र लिहून दीड महिना झालाय. दीड महिन्यात त्यांच्या घराकडे चोरटे फिरकलेही नाहीत. त्यामुळे हे पत्र लिहून फायदाच झाला असा दावा हट्टेकर यांनी केलाय. जालन्यात शहरी भागासह ग्रामीण भागात चोरट्यांचा धुमाकूळ सुरू आहे. या चोऱ्यांच्या गुन्ह्याचा उलगडा करण्यात पोलिसांना अपयश येत आहे. महिन्याभरात जिल्ह्यात शेकडो चोऱ्या होतात. अशा चोरट्यांना ॲडव्होकेट हट्टेकर यांनी पत्र लिहून त्यांच्या पद्धतीनं धडा शिकवला. त्याचीच सध्या चर्चा शहरात सुरू आहे.
पाच महिन्यापूर्वी एक मोठी चोरी झाली. त्याच्यामध्ये जवळपास दहा लाख रुपयाचं माझं नुकसान झालं त्या चोरांमुळे आणि त्याची तक्रार केली. त्याच्यानंतर तीन वेळेला चोर येऊन गेले, कडी कोंडे तोडले, त्याच्यानंतर सी सी टी व्ही नेले, मग अ, त्याची तुम्ही तक्रारही केली नाही. आणि मी एक, अ, मी म्हणलं यार हे असं सारखं जर होत राहिलं तर कसं व्हायचं, म्हणून मी एक मी बसल्या बसल्या एक निवेदन तयार केलं. म्हणलं आपण हे लावून तर बघूया काय होतं. मग त्याच्याप्रमाणे मी ते लावलं. दीड महिना झाला त्याला लावून. तर आश्चर्याची गोष्ट म्हणा किंवा काय हे म्हणा की चोर या दीड महिन्यात चोर इकडे फिरकले सुद्धा नाही. आता त्यांना काय वाटतंय, शेजारी मोठे मोठे दोन भिंती आहेत, समोर जागा आहे आणि घरामध्ये कोणी नाही आहे यांच्या, म्हणून त्यांना वाटतं एक आदर्श जागा ही चोरी करण्यासाठी. म्हणून ते दोन तीन वेळेला येऊन गेले, पण त्यांच्या पदरी निराशाच झाली. मग त्याच्यामुळं मला हे ग्रिल करावं लागले, सेफ्टी डोअर करावं लागले. मी चाळीस वर्षापासून या घरामध्ये राहतो. चाळीस वर्षात असं कधीही झालं नाही, पण हे झालं. त्याच्यामुळे हे निवेदन मी केलं बुवा त्यांना की नका करू हे असं.
तसं
अं, आपण फायदा झाला असं निश्चित म्हणू शकतो, कारण अं, दीड महिना झाला लावून, दीड महिन्यात कुठलीही चोरी नाही, काही नाही, काही म्हणजे आपण असं समजूया की हा फायदाच आहे आपला.
अं, एकूण तीन चोऱ्या झालेल्या आहेत तुमच्याकडे. तर त्यामध्ये अ, अ, अगोदर जी चोरी झाली त्यामध्ये काय काय गेलं आणि त्याचा प्रकार त्या प्रकरणाचा तपास आज कुठपर्यंत आहे सध्या?
अं, ती जी पाच महिन्यापूर्वी जी चोरी झाली तिच्यामध्ये नऊ तोळे सोनं, पासष्ट हजार रुपये कॅश आणि चांदीचे निरंजन्या, बगवे, कमळ असं बऱ्याच आयटम ते चांदीचे घेऊन गेले. आणि त्याचा तपास अजून चालू आहे, त्याचा तपास काही झाला नाही पूर्ण.
बर. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही लिहिलेलं आहे की तुम्ही चोर असलात तरी तुम्ही तुम्हाला हे वाचता येईल असं मी नक्की समजू शकतो, असं एक म्हटलेलं आहे. आणि दुसरं शस्त्र परवाना असा इशारा दिलेला आहे. याचा अर्थ काय समजायचा चोरट्याने म्हणून?
चोरट्यांनी अर्थ काय घेत, तर चोरट्यांसाठी काही हे दिलेलं नाही त्याच्यामध्ये. की आजकाल सगळे लोक शिकलेले आहेत, सवरलेले आहेत असं माझा एक विश्वास आहे, कारण कोणी अनपढ नाही आहे. त्याच्यामुळे हा लिहिलेला. आणि शस्त्र परवाना हा माझ्याकडे आहे म्हणून मी ते टाकलं की बाबा माझ्याकडे शस्त्र परवाना पण आहे, जर तुम्ही सापडला तर उगाच हे व्हायचं. तेवढाच त्याचा उद्देश एवढाच आहे, बाकी काय उद्देश नाही. की चोर शिकलेले आहेत असं माझी खात्री आणि विश्वास आहे.